दुसऱ्या दिवशी पेपरची तयारी करायची म्हणून संजय आणि प्रेमिला हे अभ्यासाला बसले होते. मात्र संजना वारंवार त्या खोलीत येऊन त्यांना उद्या पेपरला हे येईल का, ते येईल का असे वारंवार विचारणा करू लागली. त्यामुळे संजय आणि प्रेमिलाच्या अभ्यासाला खोळंबा होत असे. पण अवस्था अशी झाली होती की या ठिकाणाहून जाताही येत नाही आणि इथं अभ्यास करणेही शक्य नाही, असे चित्र संजनामुळे यावेळी निर्माण झाले होते. संजनाला कितीही समजावून सांगितले तरी ती घरातून खोलीत आणि खोलीतून घरात अशा येरझारा सुरूच ठेवायची. कधीकधी तर संजय तिच्या वागणुकीला कंटाळून बऱ्याचदा बाजूच्या मुलांच्या खोलीवर जाऊन अभ्यास करू लागला. मात्र प्रेमिलास हे शक्य झालं नाही. फक्त प्रेमिलाच्या एवढंच लक्षात आलं की संजय खोलीत नसला तर या संजनाचे येणे जाणे कमी राहते, ही बाब मात्र नक्की लक्षात आली. कधीकधी प्रेमिला संजयला म्हणायची, तुझ्या परिचयाची होती का रे ही संजना? त्यावर संजय म्हणाला, तू डोक्यातून गेली का? यापूर्वी कधी भेटली नाही, ओळख नाही, माझे काही घेणं देणं नाही या मुलीशी, उगाच माझं डोकं उठवू नको. असे म्हणून संजय चिडला. प्रेमिलाने त्याला समजावत लाडीकपणे म्हटले, चुकले बाबा, सहज विचारले तुला, कारण एखाद्या माणसासाठी जर एखादी पोरगी वेडी होत असेल तर त्याचा अर्थ काय लावायचा? परत संजय पुन्हा खूप भडकला. तू शांत बस प्रेमिला, उगाच वटवट करू नको आणि तू त्या मुलीसोबत अभ्यास करायला जा, मी माझा एकटा बघून घेतो. त्यावर प्रेमिला म्हणाली, हे भाऊ, हे असं काही बोलू नको, त्यांच्यासोबत माझेही वाटोळे होईल. त्या पोरींना काय, अभ्यास केला काय आणि नाही केला काय, पास नापासची चिंता नाही, पण माझं थोडीच तसं आहे, मला तर चांगल्या मार्कांनी पास व्हायचं आहे. बरं जाऊ दे, आता आपण अभ्यास करू, शांत बस. असं बोलून दोघेही एक अभ्यास करू लागले. तासभरात संजना त्या ठिकाणी चहा पीत पीत घरातून आली व म्हणाली, तुम्हाला चहा घ्यायचा का? त्यावर संजय म्हणाला, मला नको. प्रेमिलाने होकार दिला. मग संजना स्वतःचा चहा तिथे ठेवून दोन चहाचे कप घेऊन आली. एक प्रेमिलाला आणि एक संजयला बळजबरीने दिला. काय करावं, कसं करावं संजयला कळेनासं झालं. मुकाटपणे चहा पिऊन घेतला आणि सांगितलं की आता शांत बसा, उद्याचा पेपर आहे, तो पेपर नीट गेला पाहिजे, मला ग्रामर सोडवायचा आहे, त्यामुळे कृपया कोणी डिस्टर्ब करू नका. असे संजनाला बघून म्हटले. त्यावर संजनाने डोळ्याचे इशारे करून ओठाला हाताचा स्पर्श करून तुझी आज्ञा मी मनापासून स्वीकारत आहे हे न बोलता सांगून टाकले. काही का असेना, तसं बोलल्याने संध्याकाळपर्यंत संजना कशी शांत बसली हे कळले नाही. संध्याकाळी सात वाजण्याच्या दरम्यान प्रेमिला व तिची आई शेजारच्या घरी जाऊन बसल्या.
असता संजय एकटाच अभ्यास करीत होता. तेव्हा संजना त्या ठिकाणी आली आणि म्हणाली, तू एकटा घरात आहे म्हणून मी तुला एक महत्त्वाचं सांगते. त्यावर संजय म्हणाला, सांग लवकर काय ते, माझा वेळ घेऊ नको, कारण मला ग्रामरची रिव्हिजन करायची आहे, उद्याची तयारी करायची आहे, त्यामुळे माझा वेळ वाया घालवू नको. त्यावर संजना म्हणाली, संजय, मला तू इथं आला तेव्हापासून खूप आवडतोस. मी तुझ्या खोलीकडे येण्याचं खरं कारण फक्त तूच आहेस. तू काय जादू केली मला कळत नाही. मला फक्त तुझा चेहरा दिसतो. उठता बसता आणि झोपले असता डोळे बंद करून सुद्धा तुझा चेहरा मला दिसते. हे ऐकून संजयला धक्काच बसला. हिवाळ्याच्या दिवसात खूप घाम आला. काही कळेनासे झाले. मात्र संजयचा हात कधी संजनाने आपल्या हातात धरला हे त्याला कळले नाही आणि संजयच्या दोन्ही हाताचे चुंबन घेण्यास सुरुवात केली. शेवटी संजय म्हणाला, अगं ये संजना, हा काय वेडेपणा आहे? मी परीक्षेसाठी आलो, मला नीट परीक्षा देऊ दे. तू असं मला करशील तर मला परीक्षा पास होता येणार नाही. तुझ्या घरचे कोणी बघेल, प्रेमीला व तिची आईसुद्धा येईल. त्यावर संजना म्हणाली, सांगेन बरोबर मला काय सांगायचं ते. हे सगळं ऐकल्यावर संजयच्या काळजाचं पाणी पाणी झालं. हृदय मोठमोठ्याने धडधडू लागलं. संजना म्हणाली, पण मला तुझ्या विना राहवत नाही. संजय म्हणाला, हा वेडेपणा आहे. आधी परीक्षा होऊ दे, नंतर बोलतो सविस्तर तुझ्याशी काय ते. त्यावर संजना म्हणाली, मला प्रॉमिस देतो का? संजय म्हणाला, कशाचं? तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? तू प्रेम करतो ना माझ्याशी? यावेळी संजयने ती लवकर इथून जाण्यासाठी तिला हो हो तीन वेळा म्हणून इथून पाठवून दिले. पण झालं काय, खात्री करून बसली ज्याप्रमाणे माझे प्रेम संजयवर आहे तसेच तो पण माझ्यावर प्रेम करतो हा संजनाचा समज होऊन बसला.